आज सोमवार 26 ऑगस्ट 2024. संत मत्तय लिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू लोकसमुदायास आणि आपल्या शिष्यास म्हणाला, अहो शास्त्रांनो, अहो पुरुषांनो, ढोंग्यांनो, तुमची केवढी दुर्दशा होणार, कारण तुम्ही लोकांना स्वर्गाचे राज्य बंद करता. तुम्ही स्वतःही आत जात नाही आणि आत जाणाऱ्यांनाही आत जाऊ देत नाही. अहो शास्त्रांनो, अहो परुषांनो, ढोंग्यांनो, तुमची केवढी दुर्दशा होणार, कारण तुम्ही विधवांची घरे खाऊन टाकता आणि ढोंगांनी लांब लांब प्रार्थना करता. यामुळे तुम्हाला अधिक शिक्षा होईल. अहो शास्त्रांनो, अहो परुषांनो, ढोंग्यांनो, तुमची केवढी दुर्दशा होणार, कारण तुम्ही एक मतानुयायी मिळवण्यासाठी समुद्र आणि भूमी पालधी घालता आणि तो मिळाला म्हणजे तुम्ही त्याला आपणाहून दुप्पट असं नरकपुत्र करता. अहो आंधळ्या वाटड्यांनो, तुमची केवढी दुर्दशा होणार. तुम्ही म्हणता, कोणी मंदिराची शपथ घेतली तर त्यात काही नाही, परंतु कोणी मंदिराच्या सोन्याची शपथ घेतली तर मात्र तो बांधला जातो. अहो मूर्खांनो आणि आंधळ्यांनो, यातून मोठे कोणते? ते सोने किंवा ज्याच्या योगाने ते सोने पवित्र झाले ते मंदिर? तुम्ही म्हणता, कोणी वेदीची शपथ घेतली तर त्यात काही नाही, परंतु कोणी तिच्यावरील अर्पणाची शपथ घेतली तर तो बांधला जातो. अहो आंधळ्यांनो, यातून मोठे कोणते? अर्पण किंवा अर्पण पवित्र करणारी ती वेदी? म्हणून जो कोणी वेदीची शपथ घेतो तो तिची आणि तिच्यावर जे काही आहे त्याची शपथ घेतो, आणि जो मंदिराची शपथ घेतो तो त्याची आणि त्याच्या राहणाऱ्यांची शपथ घेतो, आणि जो स्वर्गाची शपथ घेतो तो देवाच्या राजसनाची आणि त्याच्यावर बसणाऱ्यांची शपथ घेतो. चिंतन. मानवी जीवनात काही गोष्टी आवश्यक असतात तर काही तितक्याशा आवश्यक किंवा जरुरीच्या नसतात. प्रार्थना करणे, उपवास करणे, विधवांचा कैवार करणे, आपले ज्ञान वापरून लोकांचा अज्ञान दूर करणे अशा गोष्टींना यहुदी धर्मामध्ये खूप महत्त्वाचे स्थान होते. दुर्दैवाने या आवश्यक गोष्टी बाजूला ठेवून शास्त्री परुषी हे अनावश्यक गोष्टीवर भर देत चर्चा आणि वादविवाद करायचे. येशूच्या चाणाक्ष नजरेतून हे सुटले नाही.
त्याने त्याचे वाभाडे काढले. मात्र केवळ दुसऱ्यांचे कुठे चुकते तेवढेच पाहायचे आणि सतत टीका करीत राहायचे अशी येशूची विचारसरणी किंवा कार्यप्रणाली नव्हती. त्याने शताधिपतीच्या विश्वासाचे कौतुक केलेले होते. विधवेचे दान त्याच्या प्रवचनाचा विषय बनलेला होते. बालपणापासून 10 आज्ञाचे पालन करणाऱ्या श्रीमंत तरुणाकडे त्याने प्रेमाने आणि कौतुकाने पाहिलेले होते. संत पौल देखील आजच्या पहिल्या वाचनात थेसलनिका येथील लोकांचे कौतुक करतो. एखाद्याचे कौतुक कधी करायचे आणि त्याचे वाभाकडे कधी काढायचे ह्याचे गणित ज्याला जमले तो ज्ञानी समजावा. कौतुक आणि टीका यांच्यात योग्य ते अंतर साधण्यास मी शिकलेले आहे का?